बार्शीत चौदा महिन्यांच्या मुलाला विष पाजून आईची आत्महत्या. उच्च शिक्षित घराण्यातील ही तरुण आई एवढ्या टोकाला का गेली? शहरातील वाणी प्लॉट परिसरात एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. अंकिता वैभव उकिरडे, वयवर्ष पंचवीस, हिने राहत्या घरात आपल्या चौदा महिन्याचा मुलगा अन्विकला विषारी द्रव्य पाजून स्वतः साडीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेत आईचा जागीच मृत्यू झाला असून चिमुकला अन्विक वैभव उकिरडे, वयवर्ष चौदा महिने, याच्यावर बार्शी येथील जगदळे मामा हॉस्पिटलमध्ये प्राथमिक उपचार करण्यात आले असून पुढील उपचारासाठी त्याला सोलापूर येथे हलविण्यात आले आहे. मृत अंकिता हिचे लग्न वैभव विकास उकिरडे यांच्याशी चार वर्षापूर्वी झाले होते. घटनेच्या वेळी घरातील सर्व सदस्य कामानिमित्त बाहेर गेले होते. अंकिता ही घरात चिमुकल्या मुलासह एकटीच होती. दरम्यान नेहमीप्रमाणे घरकामासाठी आलेल्या सुनंदा नावाच्या महिलेला घरात कोणी दिसले नाही. त्यांनी खिडकीतून बाहेर पाहिले असता अंकिता साडीच्या सहाय्याने सिलिंग फॅनला गळफास घेतल्याचे दिसून आले, तर लहानगा अन्विक अत्यवस्थ अवस्थेत आढळला. त्यानंतर त्यांनी शेजारी राहणारे नातेवाईक प्रतीक सतीश उकिरडे यांना घटनेची माहिती दिली. प्रतीक यांनी घटनास्थळी धाव घेतल्यावर घटनेची खात्री पटली आणि त्यांनी तात्काळ बार्शी शहर पोलीस ठाण्यात याची खबर दिली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आहे. आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून पोलीस पुढील तपास करीत आहेत.